हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपल्याला बनवायचा आहे बालपणीचा आठवणीतला एक खाऊ. लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा खाऊ आहे आणि तुम्ही शाळेमध्ये खाल्लाही असेल. या खाऊने शाळेची आठवण होते किंवा आपल्या बालपणीची आठवण होते. लहान असताना आपल्याला काय आवडायचं, किती आवडायचं हे आपल्याला तर माहिती आहे. मग चला, काय बनवायचं आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हो, पण तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ घेऊन येईल. तर मग चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. चला तर मंडळी, मग पाहूया आपल्या मुलांच्या आवडीची किंवा छोट्या मोठ्यांच्या आवडीची चिंचगोळी आपण कशी तयार केली. तर मग त्यासाठी घेतलं 1 चमचा तूप आणि कढईला पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा वाटी गूळ किसून घेतलेला आहे. किसलेला गूळ आपल्याला पाक होईपर्यंत सारखा हलवत राहायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने पाक झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा सेंधा मीठ टाकलेला आहे आणि 1 चमचा पाणी टाकलेलं आहे आणि 5 ते 6 चिंचा फोडून घेतलेल्या आहेत आणि त्या चिंचा त्याचा मऊसूद गोळा तयार करून घेतलेला आहे आणि तो गोळा त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला तो गोळा पूर्ण पाक होईपर्यंत हलवत राहायचा आहे. सगळं जे मिश्रण आपलं एकजीव झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपला पाक चांगला तयार झाला का नाही हे पाहण्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी हाताला चोळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचे गोळे बनवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते गोळे पिठी साखरेमध्ये घोळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी सोपी रेसिपी आहे. सुटलं ना तोंडाला पाणी? तर मग मंडळी, कसा वाटला खाऊ? आवडला ना? तर मग अशाच नवनवीन छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि हो, माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या देशातून, कुठल्या गावातून पाहताय हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा बरं का. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला खाऊ तयार झालेला आहे. ही आहे चिंच गोळी. तर मग काय, एकदा करून पाहाल ना? तर नक्कीच करून पहा आणि तुमची चिंच गोळी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मग असाच एखादा मस्तपैकी छान खाऊ घेऊन येण्यासाठी मला सपोर्ट करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. तर आत्ता सध्या तुम्ही मला खूप छान सपोर्ट केलेला आहे बरं का. 8 दिवसामध्ये माझे भरपूर चांगले सबस्क्राईब झालेले आहेत आणि असाच सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.